वटपौर्णिमे झाडाची पूजा करत आहे असं ह्यामध्ये आम्ही दृश्य तयार केलेलं आहे की जस्ट तुम्ही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर ठेवू शकता किंवा तुम्हाला वॉलवर जर डिझाईन बनवायचे असेल, वटपौर्णिमा पूजा करता तर तुम्ही वॉलवर.
हँड पेंटेड असं कलेक्शन आहे. साडी आणि ब्लाउजेसमध्ये आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅब्रिकवर पेंटिंग केलं जातं.
अशी एम्ब्रॉयडरी आहे, ही मधुमालती आहे केलेली, hand embroidery with hand painting.
सगळी हँडवर्क केलेली पीस आहेत. हे टॉपची मटेरियल आहे, 2.5 मीटर, सगळं सिल्क.
तुम्ही मंदिरच्या बाजूला ठेवू शकता किंवा
नमस्कार मंडळी, नवीन व्हिडिओमध्ये आपलं खूप खूप स्वागत. गिनीज वर्ल्ड रेकॉर्डपर्यंत भरारी घेतलेलं प्रदर्शन क्षेत्रातील एकमेव नाव म्हणजे घे भरारी. हे घे भरारी प्रदर्शन पाहण्यासाठी आपण आलेलो आहोत Sardar Vallabhbhai Patel Bhavan, Goregaon West. याचा कालावधी आहे 6 जून ते 8 जून. टायमिंग आहे सकाळी 11 ते रात्री 9. प्लीज स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ग्राउंड फ्लोअर आणि फर्स्ट फ्लोअर असं दोन ठिकाणी हे exhibition आहे. हॅलो.
हॅलो, आमच्या ब्रँडचं नाव आहे जोशी क्रिएशन. माझं नाव आहे सुनीता. आता सध्याला वटपौर्णिमेचा मोठा सण येणार आहे, त्यासाठी काही स्पेशल रांगोळ्या आम्ही तयार केलेल्या आहेत. सुरुवातीला तुम्हाला मी दाखवते.
किती सुरेख आहे.
ही OHP सीटवरती खरी रांगोळी आम्ही स्टिक केलेली आहे. हे वटपौर्णिमेचं झाड आहे. त्यानंतर ह्यात तुम्हाला ही जी लेडीज दिसते आहे, तिच्या हातामध्ये पूजेचं ताट आहे, तर ही वटपौर्णिमे झाडाची पूजा करत आहे असं ह्यामध्ये आम्ही दृश्य तयार केलेलं आहे की जस्ट तुम्ही घरामध्ये किंवा घराच्या बाहेर ठेवू शकता किंवा तुम्हाला वॉलवर जर डिझाईन बनवायचे असेल, वटपौर्णिमा पूजा करता तर तुम्ही वॉलवरती पण डिझाईन बनवू शकता.
बरोबर.
हे जे तुम्हाला झाड दिलेलं आहे 600ला एक आहे आणि ही जी लेडीज तुम्हाला दिसते ती आहे 500 रुपीजची. दोन्ही कॉम्बो तुम्हाला दिला जाईल. वटपौर्णिमेला तुम्हाला पूजेचं काही हवं असेल साहित्य तर हे पण आम्ही सिंगल एक राऊंड तयार केलेला आहे. हा पूजेचा प्लेट तुम्हाला दिसते, ही तुम्ही प्रत्येक पूजेला यूज करू शकता, कोणत्याही प्रकारची पूजा असेल तर. आणि सध्याला ही वटपौर्णिमा स्पेशल आम्ही तयार केलेली आहे. पौर्णिमा तुम्ही छान छान ताटं वगैरे सजवणार वाण देण्यासाठी, तर त्यामुळे तुम्ही एक मैरप म्हणून ठेवू शकता.
हो ना.
ह्याची कॉस्ट 800 रुपीजला तुम्हाला पेअर मिळणार आणि ह्यात तुम्हाला वेगवेगळे डिझाईन्स अवेलेबल होतील.
खूप छान छान डिझाईन्स आणि कलर्स आम्ही रेडी केलेले आहेत यामध्ये. त्यानंतर तुम्हाला वटपौर्णिमा तुम्ही जेव्हा पूजेचं सगळे साहित्य तयार कराल त्यामुळे तुम्हाला लावायला एक छान छान फुलं मिळते डेकोरेशन करायला. त्यात तुम्हाला ही सगळी फुलं 80 रुपयाला दिले जातील, सिंगल सिंगल फ्लॉवर. त्यात तुम्हाला कलर्स पण अवेलेबल होतील. त्यानंतर जे मोठे फ्लॉवर्स आहेत हे तुम्हाला 100 रुपीजला एक येतील आणि ह्यात पण तुम्हाला कलर्स अवेलेबल होतील. हे पूर्ण स्पेशल हे दोन पानं आहेत, हे तुम्हाला 400ला पेअर येतील. पॉलिमर प्लास्टिकचे वेगवेगळे रांगोळ्या अवेलेबल होतील, तुम्ही पाहिलेच असेल. त्यानंतर एक वटपौर्णिमा स्पेशल सध्या तुम्ही नथीचा पण वापर करू शकता. ही कॉम्बो नथ तुम्हाला दिली जाईल, 100 रुपीजला पेअर येणार. त्याच्यामध्ये 12 इंच आणि 6 इंच ही 100 रुपीजला पेअर येते. त्यानंतर सध्याला आम्ही एक नवीन असं प्लेट तयार केलेली आहे जी तुम्ही डोअरवरती किंवा वॉलवरती कुठेही घरामध्ये लावू शकता. त्यानंतर तुम्हाला हे स्टॅम्प आम्ही तयार केले आहेत रंगाचे, वरती रंग भरा आणि हे प्लेट उचला. त्यानंतर तुम्हाला हे वेगवेगळ्या पद्धती पॉलिमर प्लास्टिकची बॉर्डर्स तयार केलेले आहे, जिकडे तुम्ही वटपौर्णिमा पूजा तुम्ही मांडणार त्यामुळे तुम्ही हे सर्व डिटेलमध्ये तुम्ही रांगोळी काढू शकता. त्यानंतर हे आपली पानं तयार केली आहेत वटपौर्णिमेसाठी. ही पानं केळीची पानं आहेत, यावर तुम्ही खरोखर तुम्ही जे वाण वाट देणार इतर स्त्रियांना ते वाण तुम्ही ह्या पानावरती ठेवू शकता. ग्रीन कलरचं पान तुम्हाला पाहता येईल बघा, खूप सुंदर असं पान आम्ही तयार केलेलं आहे, केळीचं पान तयार केलेलं आहे.
अच्छा, सुरेख आहे का? सुरेख. हा यांचा कॉन्टॅक्ट नंबर आहे आणि या नंबरवर आपण नक्कीच ऑर्डर करू शकता. Thank you. Hello,
Hello, माझं नाव अमिता कैलास देवल. मिताली क्रिएशन्स हा माझा ब्रँड आहे. माझं स्टॉल नंबर 24 आहे पहिल्या मजल्यावरती. घे भरारी एक्झिबिशनमध्ये तुम्हाला माझ्या स्टॉलवरती हे दागिना थीमचे सिल्कमधले कुर्ती मटेरियल बघायला मिळतील. सगळी हँडवर्क केलेली पीस आहेत. हे टॉपची मटेरियल आहे, 2.5 मीटर, सगळं सिल्कमध्ये आहे. Everything is home washable. Each and every piece different, unique आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर माझ्या स्टॉलवर तुम्हाला हे असे स्कर्ट टॉप्स पाहायला मिळतील. हे माझं स्वतःचं इनहाऊस प्रोडक्शन आहे. अजरकमधले स्कर्ट्स आहेत, प्रिंटेडमधले स्कर्ट्स आहेत.
काय प्राइस रेंज आहे याची?
यांची रेंज साधारण 1200 ते 1400 अशी असणार आहे आपल्याकडे. वन पीस तर आहेतच आहेत प्युअर कॉटन मधले. तसेच हे मंगलगिरी कॉटन मधले पॅचवर्क मधले कुर्ती आहेत. या कुर्तीज मध्ये तुम्हाला एक सांगते की मी हे साईड ओपन ठेवलेले आहेत. सगळी कुर्ती रेडी आहे, पण हे साईड ओपन ठेवलेले आहेत. सो कुठल्याही साईज प्रमाणे फक्त साईडला स्टिच मारली की ती कुर्ती रेडी होते. सो ऑलमोस्ट 50 चेस्ट साईज पर्यंतच्या कुर्तीज ह्या आपल्याकडे बनवू शकतात.
काय प्राइस रेंज आहे याची?
असं ह्याची 1250 अशी प्राइस रेंज.
आणि या अगोदर आपण पाहिलं त्याची प्राइस?
स्कर्ट ब्लाउजेस आहेत ती 1200 1400 अशी रेंज आहे आणि दागिना थीमचे जे प्रॉडक्ट्स आहेत त्याची साधारण 1700च्या आसपास रेंज आहे.
हां, अच्छा.
सो ऑल टुगेदर स्टॉलवरती 1000 ते 1700 या रेंज मधलं सगळं तुम्हाला बघायला मिळेल.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9867673322.
Thank you.
Thank you.
Hello, नमस्कार, मी शिल्पा पवार. शिल्पाजीत फॅशन स्टुडिओ असं माझा ब्रँड नेम आहे. आज आपलं 6, 7, 8, 3 दिवस असं घेवाऱ्याचं एक्झिबिशन चालू आहे. माझ्याकडे तुम्ही पाहू शकता की एक्सक्लुझिव्ह असं हँड पेंटेड साडीज आहे. माझा हँडलूम्स आणि हँड पेंटेड असं कलेक्शन आहे साडी आणि ब्लाउजेसमध्ये. आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या फॅब्रिकवर पेंटिंग केलं जातं. भागलपुरी silk, Fedi silk, georgette, chiffon, organza.
काय प्राइस रेंज चालू होते साड्यांची?
तुम्ही प्राइस रेंज हँड पेंटेडची 1200 पासून चालू होते. तुम्ही हे पाहू शकता, प्युअर हँडलूमवर साडी आहे.
सुरेख.
अतिशय सुंदर दिसते ही. तसेच आपल्याकडे वेगवेगळ्या पद्धतीच्या इतरही साडी आहेत. टिश्यू आहे, हँडलूम कॉटन्स आहेत, तुम्ही बघू शकता. मलमध्ये बरेच कलेक्शन आहे. मलमध्ये सुद्धा हँड पेंटेड आहे आपल्याकडे.
काय प्राइस रेंजने साड्या चालू होतात आपल्याकडे?
तर साड्या माझ्याकडे 1000 पासून चालू होतात आणि ब्लाउजेस जे आहेत ते 700 पासून चालू होतात. तुम्ही हे पाहू शकता की एक्सक्लुझिव्ह असे
हे काय आहे?
हे साडी आहे, हँडब्लॉक.
साडी आहे?
हा, हँडब्लॉकची साडी आहे. तुम्ही बघू शकता, हे कॅट प्रिंट आहे आणि हे डॉग प्रिंट आहे.
एवढी छोटीशी घडी कॉटन मध्ये?
हो, ही प्युअर हँडलूम मल कॉटन आहे. हिला फक्त ब्लाउज पीस येत नाही.
अच्छा.
मग याच्यातही बरेच कलर्स ऑप्शन तुम्ही पाहू शकता. आपल्याकडं हाही आमचा एक युनिक पीस आहे. तसंच हे पाहू शकता तुम्ही.
सुरेख आहे.
हे माझं हॉट सेलिंग प्रोडक्ट आहे. प्रत्येक एक्झिबिशनला हे जातच जातं. तसंच हे applique work with hand painted आहे.
सुरेख आहे खूप. Hello.
Hello, my name is Kashish Malhotra. My brand name is Kashish Creation. इस बार मैं आपके लिए बहुत सारी वैरायटीज लेकर आ रही हूँ in the Schiffli chikan Hakoba embroidery. So some of our latest collections in these. This is a cords. इसके साथ आपको आएगा pant. This is a pure 100% malmal with the malmal का लाइनिंग. इस तरह से आपको ये देखने को मिलेंगे. इसमें आपको बहुत सारी लॉट्स ऑफ न्यू वैरायटीज देखने को मिलेगी. All are the in the cords. These are the tops, jeans tops. This is all in the schiffli with the pure cottons and the malmal का लाइनिंग के साथ आएगा.
प्राइस रेंज इसका?
प्राइस रेंज हमारी स्टार्टिंग प्राइस रेंज है 1200 से, 1200 से चालू होता है और 3500, 3500 तक हमारी प्राइस रेंज स्टॉप हो जाती है. इस तरह से आपको बहुत सारे कलरफुल शर्ट्स आएंगी, जिस तरह से मैंने ये डाली हुई है. See my shirt, this is 100% pure malmal की रेंज है. फिर उसके बाद इस तरह से वैरायटीज़ है. These are the cords. फिर हम आपके लिए एप्लिक्स में कुछ नए कलर्स कॉम्बिनेशंस लेकर आएंगे. इस तरह से आपको वैरायटीज़ मिलेगी कलर्स कॉम्बिनेशंस में. फिर हम आपके लिए लेकर आ रहे हैं ये 3 पीस सूट सेट्स. इसमें भी आपको बहुत सारे कलर्स कॉम्बिनेशंस मिलेंगे. We have 3 to 4 colors in this. And first time हम आपके लिए फिर से लेकर आ रहे हैं ombre. This is a light and dark combo with the malmal का दुपट्टा, विद the pure मलमल का सूट्स है. 3 पीस सूट सेट्स आएगा.
फिर हम आपके लिए लेकर आ रहे हैं the price range, very affordable prices है। This is a 1200 kurti with the pure मलमल की लाइनिंग के साथ है। ये डेली वेयर के लिए सबसे बहुत ही यूनिक प्रोडक्ट्स है डेली वेयर में डालने के लिए। So these all are the varieties in the schiffli in the chikan hakoba embroidery. फिर हम आपके लिए वाइट्स, जिसमें हमारी स्पेशलिटी है in the whites. So please do visit our stall number 19 in the Goregaon में है इस बार घे भरारी exhibition में।
आपका contact number?
Yeah, my contact number is 9920416204. Ping me if you anyone wants the chikan hakoba embroidery. Thank you so much.
Thank you.
आपल्याकडं प्युअर हँडलूमच्या जरीवरच्या पण साड्या आहेत.
आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगता?
माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे 9922331219. तुम्ही मला व्हॉट्सअप करू शकता किंवा माझं इन्स्टा हँडल आहे शिल्पजित फॅशन स्टुडिओ, त्याच्यावरही तुम्ही सगळं कलेक्शन चेक करू शकता और मला फॉलो करू शकता.
Thank you.
Hello, माझं नाव प्रेरणा अग्रवाल आहे आणि आमच्या ब्रँडचं नाव प्रेमरूम एनविजन आहे. आमच्याकडे मेटल आणि वुडनचे आयटम्स आहेत आणि आम्ही हे लोकल आर्टिसन्सकडून बनवून घेतो. हे सगळे भारताचे वेगवेगळ्या स्टेट्समधून आम्ही घेऊन येतो आणि सगळे हँडमेड आणि हँड पेंटेड आयटम्स आहेत. हे बघा तुम्ही, हा एक युनिक प्रॉडक्ट आमचा आहे. ह्याच्यात तुम्ही आतमध्ये बघताय लक्ष्मी गणेश सरस्वती आहे. आम्ही याला फोल्ड करू शकतो आणि हा फोल्ड करून असा ठेवू शकतो.
अरे वा,
ह्याला रिंगनी बंद करतात. हे असं आहे.
छान आहे.
हा एक युनिक प्रॉडक्ट आहे आमचं.
हे सगळं मेटलमध्ये आहे?
त्यानंतर मॅक्सिमम मेटलमध्ये आहे, फक्त हे वुडनमध्ये आहे, हे वुडनमध्ये आहे.
अच्छा,
हे लाकडामध्ये असल्यामुळे ते पडलं की तुटणार नाही आणि सगळं हँडमेड आणि हँड पेंटेडच आहे. हा ज्वेलरी बॉक्स आहे, हे बघा. हा मोठा आहे, हा छोटा आहे थोडंसं.
छान आहे, छान आहे.
हे टी कोस्टर्स आहेत, मोबाईल चेअर स्टँड आहे, हे दरबान आहे.
शोपीस, वाव,
हे तुम्ही मंदिरच्या बाजूला ठेवू शकता किंवा तुमच्या घरातल्या दरवाजामध्ये ठेवू शकतात.
सुरेख.
हे सगळे दिवा लावायला आहेत. हाय हाय,
काय प्राइस आहे याची?
हा तुमचं 700 रुपीज आहे.
700.
हा.
खूप सुंदर सुंदर असे शोपीस या ठिकाणी आहेत स्टॉलवरती, खूप छान. आणि हे डिस्प्लेला लावलेत मागे ते.
हो, हा ट्री आहे, ह्याच्यात LED light आहे. तुम्ही बघताय त्याच्यात आतमध्ये तुम्हाला लाईट दिसते. ते मोरमध्ये पण लाईट आहे आणि या लीफमध्ये पण लाईट आहे. त्यानंतर हे सगळे शोपीस आहेत भिंतीला लावायला, म्हणजे तुम्ही कसंही त्यांना लावू शकतात. आम्ही असं ठेवलं, तुम्ही कसंही ह्याला लावू शकता.
काय प्राइस रेंजने आपल्याकडे प्रोडक्ट सुरू होते?
प्राइस रेंज आमच्याकडे 120 रुपयापासून सुरू होऊन ते 5000 रुपीज पर्यंत जाते.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हो, माझा नंबर आहे 9649243355. नाम अगेन रिपीट करते, Prerna Agarwal. Thank you.
Thank you. Hello,
Hello, hi, नमस्कार. माझं नाव अर्चना. आमच्या ब्रँडचं नाव आहे आर्ट पाईप क्रिएशन. आम्ही घेभारीसोबत गोरेगावला एक्झिबिशनमध्ये आलेलो आहोत. माझा स्टॉल नंबर आहे 30A. माझ्याकडे तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या असं व्हरायटी मिळेल. प्रिंटेड क्लच बॅगच्या कलेक्शनचं, जे ट्रेडिशनल वेस्टर्न आउटफिटमध्ये सूट होतील असे माझ्याकडे ट्रेडिशनल बॅगचं कलेक्शन आहे. हे स्क्वेअर शेपमध्ये आहे.
काय प्राइस याची?
1100 रुपये प्राईज आहे.
1100. आणि या ज्या आहेत या?
ही आहे 1300ची.
1300,
हां, ह्या अशा तुम्हाला मिळतील हँडलवाल्या 1200मध्ये आहे.
1200. मग याच्यामध्ये भरपूर कलर आणि डिझाईन्स आहेत, हो ना?
आहे. येस.
या खणामध्ये
खणामध्ये आहे 1004च्या हँडलवाल्या. या आहेत 1100च्या, ज्या आपल्या एथनिक ब्रॉकेटमधल्या फॅब्रिकमधल्या आहेत. या माझ्याकडे.
वेगवेगळ्या प्रकारामध्ये आहेत, हो ना? सगळ्या पार्टीवेअरच आहेत. आणि
आणि हे असं आहे जे डुअल टोनमध्ये मिळेल.
अच्छा, आणि ही
हे आहे बॉक्स स्टाईल, सुटकेस स्टाईल आम्ही म्हणतो याला. लॉंग बेल्ट पण येईल, स्लिंग, आणि असं खूप छान वाटतात ह्या बॅग्स आपल्या साडीवरती वगैरे पण.
खूप छान आहेत हो. आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगते,
माझं इन्स्टा हँडल आहे आर्ट वाईब क्रिएशन आणि कॉन्टॅक्ट नंबर, व्हॉट्सअप नंबर आहे 9833023377. मला व्हॉट्सअप करू शकता.
आणि याचा डिटेल व्हिडिओ सुद्धा आपल्या ना चॅनलवरती आहे, नक्कीच पहा. Thank you. Hello,
Hello, माझं नाव आहे राधिका. माझ्या ब्रँडचं नाव आहे राधिका's क्रिएशन. मी खास पुण्याहून आले आहे आणि माझं प्रोडक्ट आहे जयपुरी शॉर्ट टॉप्स, जे आपण जीन्सवर घालतो असे हे टॉप्स आहेत. ह्याची भरपूर व्हरायटीज आहेत आणि ह्याची प्राइस आहे 700 रुपयाला दोन टॉप्स असे हे आहेत.
काय प्राइस रेंज आहे? 700 रुपयाला दोन.
येस, कुठलेही टॉप घ्या, 700ला दोन. प्युअर कॉटन आहे, कलरची गॅरंटी आहे, मशीन वॉश आहेत हे टॉप्स.
अच्छा, एक
सो तुम्ही पाहू शकता, बरीच व्हरायटी आहे माझ्याकडे आणि हे सगळे लेटेस्ट व्हरायटी आहे. काही पॅम्पलम्स आहेत, काही स्ट्रेट टॉप्स आहेत, काही कॉलरवाले टॉप्स आहेत. अशी सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल, फक्त शॉर्ट टॉप्स.
सगळेच हे जे आहेत ते 700चे दोन आहेत.
सगळे हे जे, येस, हे सगळे जे आहेत M L XL double XL, हे सगळे 700ला दोन आहेत.
अच्छा, आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगते?
येस, माझा नंबर आहे 9075374962.
खूप वेगवेगळे कलर आहेत ना?
हो, भरपूर व्हरायटी आहे, भरपूर कलर्स आहेत, एकदम वाईड रेंज.
साईज पण सगळे अवेलेबल आहेत,
साईज सगळे आहेत, M L XL double XL plus size सगळे अवेलेबल आहेत.
सगळ्या साईज पण available आहेत.
Yes,
Thank you.
thank you so much.
Hello,
Hello, माझं नाव श्रिया, माझ्या ब्रँडचं नाव आहे रंगरेजा. मी पुण्यातून आली आहे. मी पोचमपल्लीचे ड्रेस मटेरियल सेल करते, जे साधारण असे आहेत, सिल्कमध्ये येतात. त्याची प्राइस रेंज आहे 2000. ते साधारण दिसतात असे.
अरे वा, अच्छा, 3 पीस मध्ये आहेत, हो ना?
सगळे थ्री पीस आहेत. टॉप, बॉटम, दुपट्टा पूर्ण येतो. सिल्क आहेत आणि होम वॉशेबल आहेत सिल्क असले तरी. हा त्याचा बेस्ट पार्ट आहे.
अच्छा,
त्याच्याशिवाय माहेश्वरीमध्ये येतात. माहेश्वरी सेमी सिल्क आहेत. ते तुम्हाला साधारण 900 पासून ते 1500 पर्यंत येतील. मी एक पीस ओपन करून दाखवते.
हे 1500 पर्यंत.
हेही थ्री पीस आहेत, काही टू पीस आहेत. हा, हे 1500 मध्ये.
अच्छा,
टॉप, बॉटम, दुपट्टा. 1000 पासून याची स्टार्टिंग रेंज आहे. हे याचे पॅटर्न्स असे दिसतात साधारण.
सुरेख.
भरपूर कलर आहेत याच्यामध्ये देखील, हो ना?
येस, भरपूर कलर आणि भरपूर व्हरायटी दोन्ही आहे.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगते.
हो, 9021864385 हा माझा कॉन्टॅक्ट नंबर आहे. ऑनलाईनही तुम्ही शॉपिंग करू शकता.
Thank you.
Thank you.
Hello,
Hello, माझं नाव जान्हवी आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे अंजोर आणि आम्ही हँड पेंटिंग आणि एम्ब्रॉयडरीमध्ये मटेरियल, साड्या, readymade, kids wear, menswear असं सगळं बनवतो. काही झलक दाखवते. अशी एम्ब्रॉयडरी आहे, ही मधुमालती आहे केलेली, hand embroidery with hand painting. असे रेडीमेड्स आहेत काही पेंटिंगचे. आणि हे सगळे खाली जे बघताय तुम्ही, हे सगळे मटेरियल्स आहेत जे आम्ही हँड पेंट केलेले आहेत.
हे मटेरियल्स आहेत का?
सगळी मटेरियल्स आहेत.
याची काय प्राइस रेंज आहे?
आणि इकडे मटेरियल्स पेंटिंगची 1000 पासून पुढे असतात आणि एम्ब्रॉयडरीची मटेरियल्स आपली साधारण 850 पासून पुढे असतात.
अच्छा, आणि यांची प्राइस रेंज काय आहे?
साधारण 1000 पासून 1400 पर्यंत आणि लॉंग कुर्ते जे असतात ते 1400 पासून 2-2,500 पर्यंत असतात.
1000 पासून स्टार्ट होतात. अच्छा, हे पण मटेरियलच आहे का?
येस.
ओके, आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगते?
तुम्ही आम्हाला इन्स्टावर फॉलो करू शकता, अंजोर बाय जान्हवी, फेसबुकवर फॉलो करू शकता. आपली वेबसाईट आहे www.anjorbyjanhavi.com आणि you can WhatsApp us on 9730975002.
खूप छान असं कलेक्शन आहे या स्टॉलवरती, सुरेख, आणि गर्दी देखील आहे. Thank you. Hello ma'am.
Hi, how are you?
Fine.
मेरा नाम है फातिमा and my brand name is Armias. हम लोग मेंस वेयर के डीलर्स हैं. ये हमारे प्योर कॉटन के शर्ट्स है. We are actually manufacturers. All wash and wear pure cotton है and they are flat 800. Any you pick up, सिर्फ 800 रुपये के हैं. फिर ये ट्राउजर्स है, 1000 की ट्राउजर्स है. फिर ये बॉक्सर शॉर्ट्स है घर पे पहनने के लिए, these are for 350. और ये सारे कॉटन बेस्ड टी शर्ट्स है, ये 850 के हैं. All this is wash and wear fabric and very very good quality. Do visit us, stall number 27. Thank you.
आपको कॉन्टैक्ट कैसे करना है?
9819603627.
Thank you.
Thank you.
Hello,
Hello, me Madhuri Deshpande, Madhuri's creation. मी पुणे कोथरूड इथून आलेली आहे. आमची खास क्वालिटी म्हणजे खास हे आहे तोरण. त्याच्यानंतर हे देवीचं वस्त्र,
काय प्राइस आहे याची?
याची 200. जशी इंच, 8 इंच, 10 इंच साईज प्रमाणे रेंज बदलली जाईल.
साईज प्रमाणे रेंज बदलते.
याचा आता गणपती, आता आपल्याकडे गणपतीचं हे आलेलं आहे, श्रावण आहे, तर आपल्याला चौरंगाचं आसन मिळेल, प्रत्येक साईज प्रमाणे मिळेल. हे असे हे टोपीसारखं घालता येतं.
काय प्राइस आहे याची? अच्छा, असं घालता येतं.
हा, साधारण 450 पासून ते 900 रुपयापर्यंत आहेत, जे सिल्क मध्ये आहेत. चांगल्या चांगल्या व्हरायटीज आपल्याकडे आहेत, कलर आहेत.
वेगवेगळे कलर आहेत त्याच्यामध्ये, हो ना?
तर एक जस्ट दाखवते.
असं वेगवेगळे कलर आहेत.
हे एक शॉल्स टाईप मध्ये दिसेल तुम्हाला. हे एक शाल प्लस शॉल आणि हे अशा प्रकारच्या मध्ये पण मिळू शकतात. कमळ आहे की हे आपण स्वामी बसवू शकतो, आसन म्हणून वापरू शकतो किंवा तिथे डेकोरेटिव्ह तुम्ही फ्लॉवर्स ठेवू शकता.
आसन आहे,
त्याच्यामध्ये गणपतीच्या वेळेला पण आम्ही आता ऑर्डर स्वीकारतो आहे. गणपतीसाठी सुद्धा तुम्हाला खास मोठे प्रमाणात आम्ही असे बनवून देऊ शकतो, कस्टमाइज देऊ शकतो. केळीचं पान आहे, जे केळीचं पान आपल्याला क्वालिटी आहे, छोटं मोठं असे 300, 200, 250 या रेंजमध्ये आहे.
वेगवेगळ्या साईज आहेत.
हे मीडियम साईजचं कमळ आहे, ते साधारण 550च्या रेंजमध्ये जातं. आणि इथे देवपाटाची वस्त्र आहेत जे तुम्हाला 250 ते 300, हे सगळं आम्ही सिल्क बेस वरती काम करतो. आणि त्याच्याबरोबर आम्ही छोटे चौरंग, डेकोरेटिव्ह चौरंग केलेले आहेत, त्याची किंमत आहे.
सुरेख,
आता विड्याचं पान पण आहे आपल्याकडे.
वाव, कधी विसरलं तर काम चालेल.
हो, <laughs> विड्याची पानं.
आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
हा, ऑर्डर करण्यासाठी 9503850185.
हॅलो,
हॅलो, मी रिद्धी खत्री आणि माझ्या ब्रँडचं नाव आहे दृष्टी क्रिएशन. आम्ही यावेळेस तुमच्यासाठी घेऊन आलोय खूप छान कलेक्शन पॅन्ट्समध्ये, पलाझोमध्ये, अफगाणी पॅन्ट्समध्ये.
काय प्राइस रेंज आहे याची?
प्राइस रेंज आपली 600 बेसिक प्राइस रेंज आहे आणि याच्यामध्ये काही पलाझोज आहेत जे 800चे आहेत.
अच्छा, आणि मग याच्यामध्ये साईज सगळे अवेलेबल आहे?
सगळ्या साईज अप टू 5XL आपल्याकडे अवेलेबल असणार आहेत. पलाझोमध्ये आपण खूप छान एम्ब्रॉयडर्ड डिझाईन मध्ये नवीन प्लाझो घेऊन आलेलो आहे. याच्याबरोबर तुम्हाला मॅचिंग मध्ये सेम एम्ब्रॉयडरी केलेले टॉप सुद्धा भेटणार आहेत, ज्याची प्राइस असणार आहे फक्त 500 रुपये.
ओके, हा सेट आहे का?
आणि सॉलिड कलर मध्ये हा सेट करू शकता तुम्ही, ॲज टॉप घालू शकता. सॉलिड कलर मध्ये खूप छान व्हरायटी आलेली आहे टॉप्स मध्ये, स्लीवलेस मध्ये, 3/4 स्लीव्ह मध्ये. याची पण प्राइस 500 असणार आहे.
500.
येस.
सिवलेस पण 500.
येस.
किती कलर आहे त्याच्यात? भरपूर कलर दिसतात.
मोर दॅन 12-13 कलर्स आहेत त्याच्यात.
अच्छा, आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं?
कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझा नंबर आहे 9323024913.
Thank you. Hello,
Hello, hi guys, माझं नाव विनू देशमुख आहे आणि मी पुण्यावरून आली आहे. माझे जे प्रोडक्ट आहे ते सगळे हँडमेड बॅग्स आहेत. आम्ही ह्या स्वतः मॅन्युफॅक्चर करतो. जसे की ही बॅग स्लिंग बॅग आहे आणि ही वाली साईड स्लिंग आहे. सो याच्यामध्ये दोन कप्पे, वॉटरप्रूफ आहे आणि तुम्ही वॉश करू शकता. याच्यात इवन तुम्ही सगळ्या बॅग्स वॉश करू शकता.
काय प्राइस आहे याची?
त्याची 799 आहे. ही वाली लॅपटॉप बॅग आहे, जी कोणीच बनवत नाही, आम्ही बनवतो ह्या प्रॉपर लॅपटॉप बॅग. ह्याच्यामध्ये कलर मिळतील तुम्हाला. इकडे आहे ते साईड स्लिंग आहे. ही एक आहे, याच्यामध्ये मॅकबुक वगैरे तुम्ही ठेवू शकता. आमच्याकडे इव्हन ट्रॅव्हल बॅग पण आहे. ह्याच्यामध्ये 3 दिवसाचे कपडे तुमचे मिळतील तुम्हाला, याच्यामध्ये बसतील आणि ह्याची 15 kgची वेट कॅपॅसिटी आहे. आतून वॉटरप्रूफ आहे, तुम्ही वॉश करू शकता.
काय प्राइस आहे त्याची?
याची 1100 आहे. याच्यामध्ये अजून एक मोठा साईज आहे, त्याची 25 kgची वेट कॅपॅसिटी आहे. हे किटसाठी आहेत आणि याची प्राइस 150 रुपीज आहे.
150.
येस.
आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगते?
येस, तुम्ही आमचं हे पेज आहे the chronicles of her नावाचं इंस्टाग्राम पेज आहे. शिवाय इथे मोबाईल नंबर पण आहे कॉन्टॅक्टसाठी. तुम्ही आमच्या पेजला व्हिजिट देऊ शकता, तिथे तुम्हाला व्हरायटी बघायला मिळेल.
Thank you. Hello.
नमस्कार, माझं नाव प्रवीणा. आमच्या ब्रँडचं नाव कलात्मक आहे. आम्ही जूट आणि कॅनव्हासमध्ये सगळे प्रोडक्ट्स तयार करतो. याच्यामध्ये हे प्लांटर होल्डर आहेत, हे ट्रॅव्हल पाउचेस आहेत, त्यानंतर कुशन कव्हर्स आहेत.
काय प्राइस रेंज आहे कुशन कव्हरची?
कुशन कव्हर 1000ला पेअर आहे आणि हे छोटे 750ला पेअर आहे. त्याच्यानंतर हे रनर्स आहेत डायनिंग टेबलसाठी कॉटन ज्यूटमध्ये. क्लचेस आहेत आमच्याकडे. हे ओटीचं बास्केट आहे, याच्यात ओटी भरून तुम्ही देऊ शकता. सुंदर गिफ्टिंग हे आहे. नंतर याच्यात टेबल कोस्टर्स आहेत. टेबल कोस्टर नंतर टी कोस्टर आहे, त्याच्यावर वेगवेगळं रायटिंग आहे. 6 टी कोस्टरचा सुंदर सेट आहे हा. त्याच्यानंतर याच्या पासपोर्ट कव्हर्स आहेत, त्याच्यावर इनिशियल लिहिलेले आहेत किंवा तुम्ही कस्टमाइज करून आमच्याकडून घेऊ शकता हे. त्याच्यानंतर हे बेडसाईड ऑर्गनायझर आहेत, बटवे आहेत गिफ्टिंगसाठी. हे एनव्हलप्स आहेत वेगळ्या प्रकारचे ज्यूटचे, ते रियुजेबल आहेत परत. त्याच्यानंतर ज्यूटच्या टोट बॅग्स आहेत, बटवे आहेत फॅन्सी. तर हे ऑर्गनायझर आहेत, वॉल ऑर्गनायझर आहेत. चार्जर कॅडी हा एक प्रकार आहे मोबाईल चार्जिंगसाठी माझ्याकडे. त्याच्यानंतर अशा सिरीज आहेत ज्या ज्यूटमध्ये केलेल्या आहेत. 13 फूट लांब आहेत आणि 30 लाईट्स आहेत त्याच्यामध्ये. आणि हे पण आहे, स्लिंग्स पण आहेत माझ्याकडे.
काय प्राइस आहे स्लिंग बॅगची?
स्लिंग्स 280ला आहे.
280ला. आपला कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
9820500316.
Thank you. पुन्हा घेते मी सगळं. हॅलो.
हॅलो, माझं नाव आहे राधिका. माझ्या ब्रँडचं नाव आहे राधिका's क्रिएशन. मी खास पुण्याहून आले आहे आणि माझं प्रोडक्ट आहे जयपुरी शॉर्ट टॉप्स, जे आपण जीन्सवर घालतो असे हे टॉप्स आहेत. ह्याची भरपूर व्हरायटीज आहेत आणि ह्याची प्राइस आहे 700 रुपयाला 2 टॉप्स असे हे आहेत.
काय प्राइस रेंज आहे? 700 रुपयाला 2.
येस, कुठलेही टॉप घ्या, 700ला 2. प्युअर कॉटन आहे, कलरची गॅरंटी आहे, मशीन वॉश आहेत हे टॉप्स.
अच्छा, एक
सो तुम्ही पाहू शकता बरीच व्हरायटी आहे माझ्याकडे आणि हे सगळे लेटेस्ट व्हरायटी आहे. काही पॅम्पलम्स आहेत, काही स्ट्रेट टॉप्स आहेत, काही कॉलरवाले टॉप्स आहेत. अशी सगळी व्हरायटी तुम्हाला बघायला मिळेल फक्त शॉर्ट टॉप्स.
सगळेच हे जे आहेत ते 700चे 2 आहेत.
सगळे हे जे येस, हे सगळे जे आहेत ML, XL, XXL हे सगळे 700ला 2 आहेत.
अच्छा, आपल्याशी कॉन्टॅक्ट कसं करायचं सांगते?
येस, माझा नंबर आहे 9075374962.
हे असे असे कर थोडेसे आणि दाखव. खूप वेगवेगळे कलर आहेत ना?
हो, भरपूर व्हरायटी आहे, भरपूर कलर्स आहेत, एकदम वाईड रेंज.
साईज पण सगळे अवेलेबल आहेत.
साईज सगळे आहेत, ML, XL, XXL, plus size सगळे अवेलेबल आहेत.
सगळ्या साईज पण available आहेत.
Yes,
Thank you.
thank you so much.
Hello.
Hello, तो हमारी ब्रांड का नाम है friends of the brands, FOTB, और हम यहाँ पे है घे भरारी में और हमारा स्टॉल नंबर है G18। So do visit us and have a look at our products. So these are a premium imported co-ords, imported co-ord set है ये, T shirt, Baggy fit Korean jeans, sweat t-shirt, co-ord set.
Wow.
Cute co-ord set for young boys. The age group is 0 to 14 years. Do visit us. Price starts from 350 to 400. Our contact number is 9930553434. Also, you can reach us through our Instagram. Instagram से भी आप हमें फॉलो कर सकते हैं. फ्रेंड्स ऑफ the brands हमारा पेज नेम है.
Thank you. Hello.
Hello, माझं नाव पौर्णिमा. आपले सगळे आरामाचे सुगंध आहेत. आपण जवाहर हॉलला, माझा स्टॉल क्रमांक आहे G21. हे सगळे कपाटात ठेवायचे सुगंध आहेत. कपाटात वर्षभर राहतो सुगंध, गाडी 6 महिने टिकतं. इकडे भीमसेनी कापूर आहे, डेली यूजसाठी, ऑफिससाठी लागणारे अत्तर आहेत आणि अगदी स्वस्त 100 रुपयाला अत्तर आहेत आणि क्वालिटी पण आपली खूप छान आहे. डेली यूजसाठी, ऑफिससाठी छान आहेत. नमस्कार. जसं तुम्ही अरोमाचे प्रॉडक्ट्स बघितले तसे आपल्याकडे मातीचेही प्रॉडक्ट्स आहेत. हे सगळे घर आपण स्वतः हाताने बनवलेले सगळे प्रॉडक्ट्स आहेत. मातीच्या भांड्यांचं विशेष म्हणजे तुम्हाला डायबिटीससाठी किंवा निरोगी आयुष्यासाठी खूप चांगलं आहे मातीचे भांडी. त्याच्यामध्ये जर तुम्ही पदार्थ शिजवलात आणि डेली 3 महिने जरी कंटिन्यू तुम्ही तो पदार्थ डेली रोज रोज बनवून खाल्लात तर डायबिटीसचे खूप प्रमाण कमी होतं. हा त्याचा मेन तुम्हाला मिळणारा बेनिफिट्स आहे. बाकी हे आपण बनवलेले, हाताने बनवलेले दिवे आहेत, काही छोटे छोटे पॉट्स आहेत, गणपती आहेत. हे तुम्ही किंवा गुल्लक आहे आपल्याला लागणार आहे, दह्याचं भांड आहे आपल्याकडे मातीचं आणि वापरायला पण सुंदर, स्वच्छतेसाठी पण म्हणजे व्यवस्थित तुम्ही स्वच्छ करू शकता. भातुकलीची प्राइस हे 800ला आहे ही भातुकली.
800ला.
आणि हे पण आहे आपल्याकडे भातुकली. हे ना तुम्ही किचनमध्ये हँग करू शकता, म्हणजे पडद्यांना म्हणा किंवा किचनमध्ये कुठे जागा असेल ते तुम्ही हँग करा. ही सर्व पूर्ण भातुकली आपल्याकडे. एक मोठा सेट आहे आणि एक छोटा आहे. 300 छोटाला आहे आणि मोठा आहे 500चा. ह्याच्यामध्ये 16 भांडी आहेत.
कॉन्टॅक्ट नंबर सांगता?
कॉन्टॅक्ट नंबर आहे दिनेश हरड यांच्या नावाने 9821269266.
Thank you. तर मंडळी, असा होता आजचा आपला व्हिडिओ. खूप छान छान स्टॉल या ठिकाणी आहेत, पण सगळे स्टॉल व्हिडिओमध्ये कव्हर करणं शक्य नसतं. पण कोणतं एक्झिबिशन कुठे आहे, ते किती दिवस आहे, त्याचं टायमिंग काय आहे, हे आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा हा एक छोटासा प्रयत्न आहे. व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्कीच करा, एक छानशी कमेंट करा. धन्यवाद.